हे बाजू पूर्ण क्लीन केली बघा अतुल ना. इथं हे सगळं कप्पा हे अनन्या स्वच्छ करणार आहे. हे बघा, चहा वगैरे पिला का नाही सगळेजण? आता तुम्ही कुठल्याही टायमाला बघत असणार चहा.
नंतर ना नंतर ह्या आंबाच उचललो.
होईच काहीतरी औषधी गुण आहे.
गाईज बघा, सियाला सोडायला स्कूलला चाललोय मी. अजून बघा किती सात वाजल्यात, तवर तर खेळ उठून बसलाय.
उठून बसलाय. हा, उठून बसलाय.
मग भूक लागली म्हणून मम्मी पण उठली आणि मम्मीने मग त्याला चपाती आणली गरम गरम बनलेली चपाती खात बसला गरम गरम.
गरम गरम चपाती करायची बाळाला.
अरे गरम गरम चपाती खातोय,
कशी लागते मला सांग की. छान.
कशी लागते? छान मस्त लागते.
छान, मस्त मस्त. मस्त मस्त.
हे असं आहे, कधी कुठं जायचं असलं तेव्हा बरोबर उठून बसते. झोपायला का होतं रे? आम्हाला इथं झोप वाटते तर मिळत नाही झोपायला. बघा कसं करते ऍक्टिंग. इकडं देवपूजा चालू आहे आणि इकडे चालू आहे चपाती आणि इकडे टिफिनची तयारी पण चालू आहे सियाच्या. आज पहिला दिवस आहे स्कूलचा सियाच्या. तर गाईस सियाची नवीन बॅग काल हे भरून ठेवलं आहे सियानं आणि सियाच्या मम्मीने. हे बघा हेवी आहे किती. तर हे बघा गाईज, नवीन आज ड्रेस आहे सियाचा आणि तर सगळंच नवीन येऊ. वा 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 भारी बाबा, सियाची मजा आहे बघा. शूज वगैरे घालून रेडी झाल्या. कशी दिसायला नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हण
मी कशी दिसते नक्की सांगा.
म्हण म्हण की.
有人，有人，有人，
हे जाने क्या हुआ है, हे जाने क्या हुआ है, क्यों है दिया दिया जिया
有人。
आता गाईज मस्तपैकी गाणे लावून एन्जॉय करत आम्ही साफसफाई करावले. आज घरालाच टायमिंग दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मेन सांगायची गोष्ट तर हे कुणाकडे नसेल तर पहिला आणा. ह्याचा उपयोग एवढा भारी होतोय, ज्यांनी झाडून साफसफाई करत असतील घराचे त्यांनी बंद करायला झाडून निघतच नाही. आणि इथं दोन तास लागते ते हे पाच मिनिटात होते, एवढा फरक पडतोय. हे जाळ्या इथं सगळ्या गोष्टी निघतात हे आम्हाला माहित नव्हतं. मम्मीने सांगितलं, मग आम्ही आणलं. आणि आता खरं ॲडजस्टमेंट आहे, कमी पण करू शकतो आणि वाढवू पण शकतोय. स्वच्छता सगळेच करून घ्यावे पूर्ण घराची. अतुल बाहेर लागलाय झाड तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानं. शूटचं काम थोडं थांबवले, बाकी हीच पहिला घराला बघावले, सगळेच लागले फॅमिली म्हणून. अजून तिकडचं बाहेरचं गेला आणि इकडं आता मम्मी सुरू आहे, माझं इकडं हॉलचं ही जाळी वगैरे काढायला सुरू आहे, काय लागलं इथं. हे सगळं कप्पा हे अनन्या स्वच्छ करणार आहे. हे बघ, हे वाला बाजू सगळी बाजू हे एवढं पूर्ण अनन्या इथं पोतं वगैरे हातरून पुसायचं त्यांनी सगळं घेतले. बाकी इकडचे मी सगळं क्लीन करून दिले तिला. तर इथं अतुलची साफसफाई सुरू आहे बघा. हे सगळं क्लीन केलं गवत पूर्ण, हे बाजू पूर्ण क्लीन केली बघा अतुलनं. पूर्ण गवत आलं तर सगळंच काढून टाकलं कडपर्यंत.
हे गाईज, तर आत्ता आमचं सगळं आवरलं आणि आता मी जेवलो. आता अनन्या बसल्या इथे जेवायला मस्त वाऱ्यामध्ये है ना, बाहेर पोर्चमध्ये. सो आता आमचं शूट चालू होणार आहे, तर आम्ही शूट करणार आणि मग नंतर थोडा आराम होणार. तर आता आम्ही आमचं शूट झालं आता जस्ट आणि आता चालू आहे मी आणि अतुल सियाला घ्यायला. ॲक्च्युली अतुल जात होता, मला पहिला जायचं होतं, पण माझं शूट होतं आणि मला त्याच्यानंतर अजून एक काम जायचं थांबलेलं. मग अतुलला जा म्हणलं, मग मला म्हणलं आता अतुल संगत जाऊयाच, पहिला दिवस आहे ती. अतुल पण माहीत नाही, सकाळी मी गेलतो ना, त्यासाठी मला वाटलं की चला आता जाऊया पटकन. तर गाईज इथं चालू आहे लोणची बनवायची तयारी. बघा कैरी आणली होती पप्पांनी, तुम्ही बघितलेला कालच्या ब्लॉगमध्ये. तर आता अतुल, मम्मी आणि सिया बसल्यात लोणची बनवण्याची तयारी करायला.
आता चटणी झाली,
हा आवाज काय झाला?
आता आता
कैरीची चटणी झाली, आता कैरीची गोड लोणची.
हा चटणी तर झाली, आता लोणची आणि लोण
दाखवतेस या तिकडं फोन फोन.
आणि तुला सांगतो, व्यान काय करायला माहिती आता?
हम्म.
एक कोई चिरलेलं, एक कोई इथं ठेवलेली, तर उचलून येऊन खायला लागायला लागली.
<laughs>
तुईचं बी काहीतरी औषधी गुण आहे.
आणि नंतर ना नंतर ह्या आंबाच उचलले आणि तोंडाने चावा लागले.
खायला
हा,
विहान बघा मज्जा. लोणची कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा.
माहित आहे का विचारायला तुम्हाला?
आणि लोणची तुम्हाला माहिती आहे की नाही ते पण सांगा की तुम्ही लोणची कधी केलाय का.
कुणाला माहित नसेल तर रेसिपी पण रेसिपी पण
हा युट्यूब चॅनल
有人，
तर बघून घ्या.
गाईज तर बघा आता आम्ही निवांत वर बसलोय. अनन्या पण आल्या, वर आले होते कपडे वाळू घालायला है ना. कपडे नाही काय हे कवर आहेत सोफ्याचे. मी पण आलो निवांत बसले. बघा किती वातावरण भारी आहे, बघा वातावरण बघा किती छान आहे. चहा वगैरे पिला का नाही सगळेजण? आता तुम्ही कुठल्याही टायमाला बघत असणार, चहा जेवणचा टाइम झाला असेल, झोपायचा टाइम झाला असेल तुमच्या है ना, म्हणजे वेळेनुसार. सो आता आम्ही थोडं जाणार आहे बाहेर, मी आणि अतुल, थोडं शर्टची फिटिंग करायची आहे त्यासाठी, कारण की आपल्याला जायचं आहे सात तारखेला इव्हेंटला आहे का, तर त्या इव्हेंटसाठी कपड्याची फिटिंग फिटिंग शूटिंग सगळे तयारी करायची. सो त्याच्या तयारीसाठी आम्ही आता चाललो आहे. मग नंतर टेलर वगैरे लवकर बंद करून जायचं, त्याच्या आधी आपण गेल्याला बरं. आठला जातात त्यांनी, आठला, सात साडेसात आठ आवरून जातात, त्यामुळे आपण जाऊन आता लगेच करून आलेलं कसं, इथं आहे जवळ आहे आपल्या. हे अशी झालेलं आहे कैरीची लोणची, गोड असते हे, दिसायला असे लाल आणि गोड आणि तिखट असते थोडं थोडं आहे ना, आंबट गोड.
गोड गोड तिखट, हा हा म्हणजे आंबट गोड.
तर एक नंबर लागते, पण मला आवडत नाही, मला चटणी आवडते.
आता कैरीची चटणी,
बाकीचे सगळे जर लोणची खातात, मी चटणी खातो, कैरीची चटणी, सॉरी हां चटणी म्हटल्यावर कन्फ्युजन होईल ना.
कैरीची चटणी म्हणते. हा,
तर काय आता आम्ही सगळे बसून पोर्चमध्ये जेवणार आहे मिळून. तर इथे सगळेजण मिळून आम्ही बसून जेवायला लावले. अजून आम्ही एवढे मेंबर जेवायले, अजून थोडे मेंबर बाकी आहेत तिकडे. अनन्या बसल्या, तिघी जण बाकी आहेत, हे तिघी थोड्या क्षणी जेवणार.
अजून तिघे आहेत, तिघे.
तर या जेवायला तुम्ही पण बघा काय काय लोणची घेतल्या जरा, आंब्याची चटणी, हे आमटी, राईस आणि भाकरी.
हे बघा. हे गाईज, तर आजचा ब्लॉग आपला एवढाच. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असणारच आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.